मध्ये होणारा अजून एक आजार म्हणजे डेंग्यू फीवर. याला ब्रेकबोन फीवर असं सुद्धा म्हणतात, कारण यामध्ये प्रचंड अंग दुखत असतं, ताप येतो, सगळे सांधे दुखत असतात, पेशंटची भूक मंदावते. गंभीर अवस्थेमध्ये पेशंटला ब्लिडिंग होतं, पेशंटला पेशंट शॉकमध्ये जातो, प्लेटलेट्स चाळीस हजारपर्यंत कमी होतात. या दोनही अवस्थांमध्ये आयुर्वेदामध्ये उत्तम अँटीव्हायरल ट्रीटमेंट आहे, ज्यामुळे पेशंटचा ताप कमी होतो, सांधेदुखी कमी होते. पण बरेचदा असं दिसतं की हा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला की पेशंट मनाने काहीतरी ज्युसेस घेतो किंवा वेगवेगळे आयुर्वेदिक औषधं सुरू करतो. हे सर्वथा चुकीचं आहे. तापाच्या अवस्थेनुसार आयुर्वेदिक वैद्य ही औषधं देत असतात. डेंग्यूला आयुर्वेदामध्ये रक्तगत ज्वर असं म्हणतात. त्यामुळे या ऋतूमध्ये जे काही अग्निमांद्य झालेलं असतं त्यामुळे आम तयार होतो, आमामुळे ताप येत असतो. त्यामुळे त्या अवस्थेनुसार वैद्याला औषधं देणं हे गरजेचं असतं. त्यामुळे मनाने औषधं घेणं हे पेशंटसाठी धोकादायक होऊ शकतं. त्यामुळे पेशंटने काळजी घ्यावी आणि योग्य आयुर्वेदिक वैद्यांच्याकडूनच यासाठी ट्रीटमेंट घ्यावी, जेणेकरून तेव्हाची लक्षणं तर कमी होतीलच, पण भविष्यामध्ये मध्ये डेंग्यूमुळे जे काही दुष्परिणाम अजून शरीरावर राहतात ते सुद्धा आयुर्वेदिक औषधांनी पूर्णपणे बरे होतात.